shirdi एक पवित्र तीर्थस्थान, जिथं देशभरातून हजारो भक्तगण श्री साईंच्या दर्शनासाठी येतात. पण या भक्तांच्या श्रद्धेवर काळोखाची सावली पडली आहे. श्रद्धेच्या नगरीत गुन्हेगारीचं सावट गडद होत चाललंय आणि मागील काही दिवसांमध्ये घडलेल्या घटना याचा प्रत्यय देतात. एका रात्रीत दोन खून, एक गंभीर हल्ला आणि एका भाविकाची हॉटेलमध्ये आत्महत्या. काय आहे यामागचं सत्य? हे अपघात होते की शिर्डीत वाढत चाललेल्या गुन्हेगारी जगातील भीषण वास्तव? नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. बाबांच्या पावन शिर्डीत रविवारी रात्री साई संस्थानचे दोन कर्मचारी सुभाष साहेबराव घोडे आणि नितीन कृष्णा शेजूळ यांची वेगवेगळ्या ठिकाणी चाकून वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. एकाच रात्रीत दोन खून. सुभाष साहेबराव घोडे यांची कार्डोबा नगर चौक परिसरात तर नितीन कृष्णा शेजूळ यांची साकुरी शिव परिसरात चाकूने वार करून हत्या करण्यात आली. आणि त्याच रात्री श्रीकृष्ण नगर भागात कृष्णा देहरकर या तरुणावर चाकू हल्ला झाला. तो गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात उपचार घेत आहे. हे हल्ले एकाच व्यक्तीने केले की यामागं एखादी मोठी टोळी सक्रिय आहे? शिर्डीत वाढत चाललेल्या नशेखोर आणि गुन्हेगारी टोळ्यांचं हे कारस्थान आहे का? अनेक अनुत्तरित प्रश्न पोलिसांसमोर आहेत. या हत्यामागील कारण काय? हे आक्रमक एखाद्या जुन्या वैमनस्यातून झाले की गुन्हेगारी टोळ्यांच्या संघर्षाचा हा भाग आहे? shirdi संस्थांमध्ये दररोज हजारो नागरिक मोफत अन्नछत्रात जेवतात. या व्यवस्थेचा श्रद्धेने लाभ घेणारे जसे आहेत तसेच नोकरी व्यवसाय न करता फुकटात जेवणारे पण वाढत आहेत. फुकटात जेवायचे आणि दिवसभर नशा करायची असे प्रकार करणाऱ्यांची संख्या शिर्डीत दिवसेंदिवस वाढते. त्यातच शिर्डीत वाढत्या अवैध व्यवसायांमुळे गुन्हेगारीची पाळमुळं देखील घट्ट होत आहेत. विशेषतः देह व्यापार, गुटखा विक्री, दारू तस्करी आणि मटका जुगार यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. काही दिवसांपूर्वीच पोलिसांनी एका नामांकित हॉटेलवर धाड टाकून हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केला. त्यामुळे एक मोठं नेटवर्क उघड झालं. अशा प्रकारे गुन्हेगारांचे धंदे वाढत असताना स्थानिक पोलीस का दुर्लक्ष करत आहेत? हे सर्व काही इनसाइड डिलिंगचं संकेत आहे का? शिर्डीतल्या गेस्ट हाऊस आणि हॉटेल्समध्ये घडणाऱ्या संशयास्पद घटनांवर कोणाचंही नियंत्रण नाही. याचा ताजा पुरावा म्हणजे रविवारी घडलेली आत्महत्या. हैदराबादहून आलेल्या मरम रेड्डी अमरनाथ रेड्डी या भाविकानं एका तारांकित हॉटेलमध्ये गळफास घेतला. येथील परिस्थिती पाहता ही आत्महत्या होती की घातपात? एकट्या ग्राहकाला रूम देऊ नये अशा प्रशासनाच्या सूचना असताना हॉटेल व्यवस्थापनानं नियम मोडून त्याला रूम दिलीच कशी, असे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. शिर्डीतल्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आता स्थानिक नागरिक आणि राजकीय नेतेही पुढे येत आहेत. हल्लेखोर नशा करणाऱ्यांपैकी असण्याची शक्यता जास्त आहे. व्हाईटनरची नशा करणारे रात्री अपरात्री संधी साधून चाकूचा धाक दाखवतात आणि लुबाडतात. विरोध केला तर हल्ला करतात. ताज्या घटनांमध्ये अशी नशा करणाऱ्यांपैकी कोणाचा तरी समावेश असल्याची शक्यता नाकारता येत नाही.
असे माजी खासदार सुजय विखे पाटील म्हणाले. सुजय विखे पाटील यांनी पोलिसांना कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. मात्र पोलिसांची कारवाई तात्पुरतीच राहते आणि काही काळानंतर गुन्हेगारी परत डोकं वर काढते. श्रद्धेच्या या महानगरीत भीतीचं साम्राज्य का निर्माण होत आहे? शिर्डीतील नागरिक आणि देशभरातून येणाऱ्या भाविकांचं भविष्य सुरक्षित आहे का? आपल्याला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.